नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या DivyaPrajwal YouTube चॅनलवरती. तर सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर इथे मी आलेली होती माझ्या वहिनीच्या बेबी शॉवरच्या प्रोग्रामसाठी. तर हा प्रोग्राम जो होता तो संध्याकाळचा होता आणि नीलूदादांनी खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं. संध्याकाळचं मस्त लाइटिंग वगैरे आणि स्टेज वगैरे खूप सुंदर असं डेकोरेशन झालेलं होतं. तर इथे बघा, मग इथे सगळ्या बायांना वहिनींनी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि प्रोग्रामची सुरुवात झाली. प्रोग्राम सुरुवातच झाली होती तर पावसाची पण सुरुवात झाली आणि पहिले खूप असं बारीक बारीकच पाऊस यायला लागला. असं वाटलं जास्त पाऊस येणार नाही, कारण आपण कधीच बघितलं नाही आहे की बा म्हणजे असं मे महिन्यामध्ये कधी पाऊस येणार म्हणून. बट त्यानंतर खूपच चांगलाच पाऊस आला आणि प्रोग्राममध्ये खूप जास्त गोंधळ झाला. पण डेकोरेशन खूप सुंदर झालेलं होतं, त्यामुळं तिथले जे पण असं फोटोशूट वगैरे खूप छान झाले, फोटोज वगैरे पण छान आले. आणि ठीक आहे, आता आपल्याला माहीत नसते कधी पण आता पाऊस कोणत्याही महिन्यात कधी पण येत आहे, त्याच्यामुळं काहीच सांगता येत नाही पावसाचं. आणि इथे मग माझी चंद्रपूरची जी ताई होती ती आली नव्हती, तर त्याच्यामुळं आम्ही तिला व्हिडिओ कॉलवर बोलत होतो.
अरे पहिल्यापासूनच बसायला लागत असते तेव्हा पोराला टिक्का तरी लाव मग त्याला. आउट नाही सोडवला काय? हा आउट नाही सोडवला काय? काय माहित बाई, काय माहित मग अशी नाही.
तर आम्ही पण मग इथे पावसामुळं ओट्यावरतीच उभं झालेलो होतो सर्वजणी.
खाली तुम्ही इकडून उभं राहिला. आतून हात घालायचा, आतून असा एका
तर इथे दादा वहिनी दोघंही जण खूप सुंदर दिसत होते आणि वहिनींची साडी वगैरे तयारी खूप छान झालेली होती. आणि त्यांचं इथे आता मग इथे सांजेचे जे पण रिच्युअल्स होतात असतात समजा ते पण झालेले होते आणि अर्धा अधिक कार्यक्रम होऊनच गेलेला होता म्हणा बारीक बारीक पावसामध्येच. आणि मग इथे आता लाडू की पेढा की काय ते बघण्यासाठी चालू होतं.
आतून काढा,
अगं थांब ना, पाहू तर दे मला याच्यात व्हिडिओ देऊ दे.
आतून काढा, आतून.
कोणत्या हात ठेवला का तुम्ही?
अरे असं होतं ते.
पहिल्या तिकडल्या वाटीवर ठेवला होता, तिकडल्या त्या हा त्या वाटीवर. जलेबी जलेबी. पेढा होते मग जिलेबी. पेढा काढला तर जिलेबी झाली. नाही, मी पेढा काढला तर माझा पेढा हो का? आणि
जिलबी. तर इथे मग वहिनींनी जिलेबी काढली होती आणि मग ते त्यांनी एकमेकांना खाऊ वगैरे घातली.
हे किती हे छान, खूप मस्त दिसू राहिले.
पण पाऊस खूपच जोरात लागलेला होता. तरी ते जे कॅमेरामॅन दादा होते त्यांनी पण छत्री घेतली होती आणि पूर्ण जे खुर्च्यांवरच्या सगळ्या बाया उठून घरामध्ये म्हणजे जे पण आहे ते बाहेर चालल्या गेल्या होत्या, घरामध्ये गेल्या होत्या. मग तर मग इथे वहिनीने ताईंनी मिळून डिश वगैरे काढल्या सगळ्यांसाठी आणि ज्या पण बाया होत्या त्या घरामध्ये काही ओट्यावरती वगैरे अशा बसल्या होत्या. आणि मग त्यानंतर ताईने इथे त्या सर्व बायांना मग नाश्ता वगैरे नेऊन दिला. तर इथे मग नाश्त्याला सोनपापडी, समोसा, चिवडा होता आणि जे पण विहिणी आल्या होत्या म्हणजे वहिनीच्या आई वगैरे त्यांना सकाळी जेवण वगैरे झालेलं होतं देऊन. आणि मग त्यानंतर आम्ही सर्व फॅमिलीनी जाऊन फोटोज वगैरे काढले, म्हणजे थोडा वहिनीचा मूड जरा चांगला झाला पाहिजे म्हणून. आणि सर्वांनाच वाटत होतं की बा आपण एवढ्या छान तयाऱ्या केल्या तर फोटोशूट वगैरे झालाच पाहिजे. आजोबा मी नाना होणार खूपच लवकर. मामी मामा कुठे गेले? त्यानंतर मग आम्ही जे अहेर वगैरे आणलेले होते ते आम्ही ते करून दिले. आणि मग तर अशा प्रकारे मग बेबी शॉवरचा प्रोग्राम झाला. तर तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.